हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. टाळ वाजवा ना सगळे, टाळ टाळ टाळी टाळ टाळी टाळ टाळी. करत शेवटी बा काळ बांधून नेईल, करत शेवटी बा काळ बांधून.
शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
आवाज देऊन इकडे.
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
दादा लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. पाटकी राव तुम्हाला म्हणावं सगळे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. दादा लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा. अवघा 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 दांगळ धिंगागे, अवघा दांगळ धिंगागे, दांगळ धिंगागे, अवघा दांगळ धिंगागे, अवघा. नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा. अवघा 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 दांगळ धिंगागे, अवघा दांगळ धिंगागे, दांगळ धिंगागे, दांगळ धिंगागे, अवघा दांगळ धिंगागे. चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाला त्या गाई हो.
देत जाना तुम्ही देत जाना पिपरीवाळाच्या गाई हो. गायकांना आवाज द्या ना. करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ, ओ. दान मागायात आलो दान मागायात,
दान मागायात आलो दान मागायात, दान मागायात आलो दान मागायात.
जडित सोनं सडा,
जडित सोनं सडा,
दिसतो सोनवडा, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर,
बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
आम वाग्या सोहम वाग्या, आम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या सगळे म्हणा एकदा सगळे. माझ्या ए माझ्या माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
और फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
उर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका. वा तुम्ही डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका.
पनवेलकर आजीवली हात हात एक साथ. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी,
हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, महाद्वारी.
विशाल महाराज खोले, मी तुमचा जबरी फॅन आहे. अरे बापरे. पिंगळा ऐकतो. उभा राहा ना, उभा, मला जरा दिसेल ते. पिंगळा ऐकतो स्कूलची तयारी करतेवेळी, बाबांबरोबर गाडीने प्रवास करतेवेळी, सायंकाळी क्रिकेट खेळतेवेळी, बापरे, रात्री झोपतेवेळी तुमच्या आवाजात पिंगळा ऐकला की मन प्रसन्न होते व शरीरात नवीन ऊर्जा तयार होते. देव सुरेश काय घरत, देव नाव आहे त्याचं. वा. बांगणी, वांगणी का? दूर आहे ते तर. वांगणी चोपदारांचा नातू का? वा. तुमच्या बरोबर एक फोटो, बार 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 फोटो काढूया. आगळे वेगळे फॅन भेटतात आपले. बघा, ही विशाल महाराज खोलेंच्या आयुष्याची खरी कमाई आहे गुरुजी. काय मागता देवाला दुसरं? क्या बात, धन्यवाद. अरे, ह्याच पोरांच्या आशीर्वादानं मी अरेबियन राष्ट्रात कीर्तन करून आलो. गुरुजी जाऊन आले दुबईला. आता आम्ही दुबईला कीर्तन केली. ही ऊर्जा तुमची आहे. येणाऱ्या काळात ज्यांनी या देशावर 150 वर्ष राज्य केलं, आपण गरीब माणसं आहे, पैशानं इंग्लंडवर राज्य करू शकत नाही, पण आपण इतकी श्रीमंती आहे की विठोबाचे राज्यामन नित्य दिवाळी हे प्रमाण म्हणायला त्यांच्या देशात जायचं म्हणजे जायचं. ज्ञानोबा.